श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ अशी बॅग कशी बनवायची. तर तेच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. ज्यांच्या घरामध्ये लहान लहान मुलं आहेत त्यांना नक्कीच अशा छोट्या छोट्या पर्सचा खूप उपयोग होतो. कारण की मी ज्या गोष्टी माझ्यासाठी बनवत असते विचार करून त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि काय विचार करून मी ती वस्तू बनवलेली आहे हे देखील गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तशाच पद्धतीने ही टाकाऊ कपड्यापासून मी टिकाऊ अशी सुंदर छोटीशी पर्स म्हणा किंवा बॅग बनवलेली आहे. तर अशा पद्धतीची बॅग जरी तुम्हाला वापरायला आवडत नसेल तरी आपल्या घरामध्ये आपली आई असते किंवा आजी असते, त्या जातात मंदिरात जात असतात, कुठे मैत्रिणींसोबत बाहेर वॉक करायला जात असतात, अशा वेळेस त्यांना एक छोटीशी पाण्याची बॉटल त्या बॅगमध्ये कॅरी करता येईल एवढी ही बॅग तयार होते. त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये एखादा रुमाल देखील त्या ठेवू शकतात. आणि ज्यावेळेस आजी म्हणा, आपली आई वगैरे असते किंवा मोठी व्यक्ती असते लेडीज, ती बाहेर जात असते त्यावेळेस जाताना सोबत काही ना काही वस्तू तर असते, जसं की पाण्याची बॉटल झालं ते मी आत्ता सांगितलंच. त्याच पद्धतीने एखादं छोटा पैशांचा बटवा म्हणा किंवा छोटीशी पर्स असते, चावी असते किंवा अजून छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि त्या कॅरी करायला अशा पद्धतीची बॅग किंवा पर्स जर बनवली तर नक्कीच त्यांना कुठे जाताना ते इझी होईल असं मला वाटतं. आणि ही पर्स जी आहे ती मी तर स्वतःसाठीच बनवलेली आहे, कारण की वस्तू कशी दिसते त्यापेक्षा त्या वस्तूचा आपल्याला काय फायदा होतो हाच मी विचार करत असते. त्याच्यामुळे समोरच्याला ती वस्तू बघून काय वाटतं याच्यापेक्षा ती वस्तू वापरल्यानंतर मला माझ्या गोष्टी व्यवस्थित ऑर्गनाईज करायला कशा सोप्या पडतात या हेतूनं मी बघत असते. त्याच्यामुळं लोक काय म्हणतील याचा मी विचार करत नाही. मला माझ्या मुलांच्या गोष्टी बाहेर जाताना कशा पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने कॅरी करता येईल ह्याच गोष्टीचा मी विचार करते. आणि त्याच कारणामुळे मी आज ही छोटीशी बॅग माझ्यासाठी बनवलेली आहे, कारण की संध्याकाळी आमच्या सोसायटीमध्ये आहे खाऊगल्लीचा कार्यक्रम आणि त्यासाठी मला विहान आणि यशस्वीसाठी पाण्याची बॉटल घेऊन जायला लागणार आहे. आणि मग मोठी टिफिन बॅग घेऊन फिरण्यापेक्षा म्हटलं चला छोटीशी पर्स बनवूया, जेणेकरून त्या पर्समध्ये दोन पाण्याच्या बॉटल राहतील दोघांच्या सोबत, मोबाईल राहील, चावी राहील आणि यशस्वीचा रुमाल वगैरे देखील राहील. त्या हेतून मी ही बॅग बनवायला घेतलेली आहे. आणि आत्ता दुपारी मी ही बनवत आहे आणि संध्याकाळी मला जायचं आहे खाली कार्यक्रमाला. तर मग म्हटलं कुठं टिफिन बॅग घेऊन फिरणार ना, मग मग म्हटलं चला सुंदर अशी छोटीशी बॅग बनवूया. म्हणून मग मी माझ्या दोन बॉटल बसतील या हेतून ही बॅग बनवायला घेतलेली आहे. आणि मग म्हटलं चला व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत देखील शेअर करूया. तर बघा मैत्रिणींनो, मी पर्स बनवण्यासाठी अशा पद्धतीचा एक ब्लॅक कलरचा टॉप घेतलेला आहे, जो की मी सध्या वापरत नाही आहे, तो टॉप आहे हा. तर या ठिकाणी बारा इंच रुंदीचं आणि सतरा इंच लांबीचं अस्तर कट करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा कपडा नसेल तर तुम्ही घरात जो कपडा अवेलेबल आहे मेन फॅब्रिकच्या कलरचा तो देखील वापरू शकता. त्याच्यानंतर सेम मापाचा या ठिकाणी मी फोम कट करून घेतलेला आहे. आणि हा असा फोम जरी तुमच्याकडे नसेल तर नाही वापरला तरी चालेल, पण फोम जर वापरला तर आपल्या पर्सला एकदम शॉपसारखी फिनिशिंग येते. त्याच्यामुळे फोम असेल तर नक्की वापरा. आणि अशा पद्धतीचा फोम देखील आपल्याला आपण ज्यावेळेस कपडे वगैरे खरेदी करतो लहान मुलांचे त्याच्यामध्ये येतो आणि तेच फोम वगैरे मी टाकून न देता जपून ठेवत असते आणि मग त्याचा उपयोग आपल्याला अशा पद्धतीने टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवायला होतो. तर बघा या ठिकाणी मेन फॅब्रिकवरती आपल्याला जरा जास्तच मार्जिन सोडून कट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी दोन पर्स बनवणार आहे, म्हणजे एक पर्स बनवणार आहे आणि एक पाऊच बनवणार आहे. त्याच्यामुळे मी डबल कपडा कट केलेला आहे. जर तुम्हाला सिंगल पर्स बनवायची असेल तर तुम्ही एकेरीच कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बघा या ठिकाणी अस्तर खाली ठेवलं आहे, त्याच्यानंतर फोम अशा पद्धतीने मध्ये ठेवायचा आहे आणि तो गोळा होऊ नये म्हणून हाताच्या साहाय्याने त्याला एकदम प्लेन करून घ्यायचं, कारण की फोममध्ये असा गोळा होतो त्याच्यामुळे. त्याच्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिक जे आहे ते ठेवायचं आहे, वरच्या साईडने सरळ बाजू आली पाहिजे. आणि त्याच्यानंतर चला आपण बघूया आता मी क्विल्ट कसं करते. तर मी ज्या पद्धतीने दाखवत आहे तशा पद्धतीनेच क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. सुरुवातीला बघा मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे, फोममध्ये ठेवायचं आहे, अस्तरवरती ठेवायचं आहे आणि वरतून एक टीप देऊन घ्यायची. असं का, कारण की आपण अस्तरचं प्रॉपर मेजरमेंट घेतलेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्यात आधी उलट्या बाजूने एक टीप मारून घेतली आणि त्याच्यानंतर मग परत पलटी केलं मेन फॅब्रिकच्या बाजूने. आणि आत्ता या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. तुम्ही आडवं करू शकता, उभं करू शकता, तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने. फक्त हे क्विल्टिंग का करायचं आहे, कारण आपण मध्ये फोम वापरलेला आहे आणि तो फोम इकडे तिकडे सरकू नये याच्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. तर बघा अर्ध्याला वरती माझं क्विल्टिंग करून झालेलं आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल कशा पद्धतीने करायचं आहे, म्हणून मग मी या ठिकाणी थोडासा व्हिडिओ फास्टच तुम्हाला दाखवत आहे, कारण स्लो जर दाखवायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मग तुम्हाला पण बघायला कंटाळवाणा वाटतो. आता जे कोणी आपले रेग्युलर व्हिडिओ पाहतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टी आता माहीत झाल्या असतील, क्विल्टिंग कसं करायचं, टॉप स्टिच कशी द्यायची, त्याच्यानंतर फोल्ड केल्यानंतर पलटी कसं करायचं, सर्कल पलटी कसा करायचा, स्क्वेअर पलटी कसा करायचा, ह्या सगळ्या बेसिक गोष्टी प्रत्येक वस्तूमध्ये त्याच त्याच असतात. फक्त आपल्याला आपल्या डोक्यानुसार ती वस्तू बनवायची असते, एवढंच. जसं की मी आधी पण एकदा सांगितलं होतं, जसं स्कूलमध्ये आपल्याला सांगतात की स्टँडिंग लाईन काढा, स्लीपिंग लाईन काढा, स्लँटिंग लाईन काढा, त्याच पद्धतीने असतं स्टिचिंगमध्ये देखील. ज्या स्टिचेस असतात म्हणजे ज्या टिपा असतात त्या सेम असतात. म्हणजे स साधी टीप, त्याच्यानंतर जी असते टॉप स्टिच, त्याच्यानंतर आपल्याला पलटी कसं करायचं, म्हणजे सर्कल वगैरे पलटी कसा करायचा, स्क्वेअर पलटी कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टी सेम असतात. फक्त त्याचा वापर कुठं करायचा ते आपण आपल्या नॉलेजनुसार ठरवायचं असतं आणि त्याच्यानुसार मग आपल्याला नवीन नवीन वस्तू बनवता येतात. म्हणजे मला त्यातलं जेवढं माहीत आहे तेवढं मी तुम्हाला सांगते माझ्या नॉलेजनुसार. बाकी ज्यांना स्टिचिंगमध्ये जास्त नॉलेज आहे त्यांना त्या गोष्टी वेगळ्या पद्धतीने समजून सांगता येत असतील, पण मला स्टिचिंगमध्ये जितकं नॉलेज आहे त्या नॉलेजनुसार मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगते. आणि मी सांगताना म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून ज्या मैत्रिणींना स्टिचिंगमध्ये कॉन्फिडन्स नाही की मला जमेल, त्यांना देखील अशा वस्तू वेगवेगळ्या पद्धतीने बनवता याव्यात ह्यासाठी मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत असते. जरुरी नाही की जे माझे अनुभव आहेत तेच प्रत्येकीचे असतील. मी माझे जे रिअल अनुभव आहेत आणि ते मी अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघा, या ठिकाणी बोलता बोलता आपलं क्विल्टिंग करून झालेलं आहे दोन्ही पण कपड्यांना. त्याच्यानंतर आपल्याला बेल्टसाठी कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, या ठिकाणी पाच इंच रुंद, म्हणजे तुम्हाला समजावं म्हणून मी या ठिकाणी मेजरमेंट सांगते, नाही तर मी अंदाजेच कट करत असते. पण अंदाजे कळत नाही कधी कधी काहींना नक्की किती घेतला असेल आणि आपण किती घ्यायला पाहिजे, त्याच्यामुळं सांगते आहे. तर पाच इंच रुंद आणि त्याच्यानंतर लांबीला सतरा ते अठरा, म्हणजे जर कपडा ओढून नाही धरला तर सतरा इंच आणि कपडा जर ओढून मेजरमेंट घेतलं तर अठरा इंच इतकी लांब पट्टी ही आहे. आणि आता बघा, मी ज्या पद्धतीने फोल्ड करत आहे त्या पद्धतीने फोल्ड करायची, मी परत एकदा दाखवते. अशा पद्धतीने एकदा लेफ्ट साईडने आणि राईट साईडने फोल्ड करून परत ती एकमेकांवर ठेवून घ्यायची, थोडक्यात डबल फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर टिप मारायची आहे. तुम्हाला जर at a time double fold करून एकच टिप मारायला जमत नसेल तर तुम्ही लेफ्ट साईडला एक फोल्ड करून टिप मारून घ्या, त्याच्यानंतर राईट साईडला एक फोल्ड करून टिप मारून घ्या आणि त्याच्यानंतर ते दोन्ही फोल्ड एकमेकांवर ठेवून एक टिप मारा. म्हणजे ही जी प्रोसेस मी एकाच टिपेमध्ये करते ती प्रोसेस करायला तीन टिपेचा वापर करायला लागेल, तेव्हा तुमचा बेल्ट बनवून होईल. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही त्या पद्धतीने बनवू शकता, म्हणजे फिनिशिंग पण चांगली येईल. आता मला सवय झालेली आहे आणि सवय झाली हे म्हणण्यापेक्षा घरात लहान लहान मुलं असल्यामुळे कमीत कमी वेळेत पटकन वस्तू कशी बनवून होईल हाच विचार मला करायला लागतो. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने शॉर्टकट वापरूनच वस्तू बनवत असते, जेणेकरून अगदी झटपट माझी वस्तू बनवून होते. तर बघा, हा जो बेल्ट मी बनवत आहे या बेल्टमध्ये तुम्ही फोमचा वापर देखील करू शकता, जेणेकरून बेल्टची फिनिशिंग अजून छान येईल. पण मी आता काही फोमचा वापर करत नाही आहे. जसं की मी प्रत्येक वेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी जरी एखादी गोष्ट माझ्या वस्तूमध्ये केली नसली तरी देखील ती गोष्ट तुम्ही तुमच्या वस्तूमध्ये केल्यानंतर तुमची वस्तू कशी फिनिशिंगने चांगली होईल हे सांगत असते. तर त्याच पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी बऱ्याचशा अशाच गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून माझ्यापेक्षाही तुमची पर्स किंवा बॅग अतिशय सुंदर बनवून होईल. तर बघा मैत्रिणींनो, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचे अनेक फायदे आहेत. जसं की आपण बघतो आपल्या घरामध्ये ज्यावेळेस लहान मुलं असतात त्यावेळेस भरपूर कपडे त्यांना असे छोटे होतात आणि ते घरामध्ये कुठेतरी असे अडगळ म्हणूनच पडलेले असतात, किंवा आपले पण असे कपडे असतात भरपूर की जे आपल्याला घालून घालून कंटाळा आलेला असतो किंवा छोटे झालेले असतात, ते देखील कपडे घरामध्ये असे अडगळ म्हणूनच पडलेले असतात. मग अशा कपड्यांचा वापर आपण अशा पद्धतीने टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्यासाठी जर केला तर नक्कीच वस्तू देखील एक छान सुंदर बनवून होते, सोबतच पैशांची बचत देखील होते. नवीन नवीन वस्तू विकत घेण्याऐवजी जुन्या वस्तू वापरल्यामुळे आपल्याला त्यापासून नवीन वस्तू तयार करता येते आणि त्याचमुळं आपली थोडीफार पैशांची बचत देखील होते. तर बघा मैत्रिणींनो, आपले बेल्ट बनवून तयार झालेले आहे बोलता बोलता. त्याच्यानंतर बघा, मी ज्या पद्धतीने टेप ठेवलेला आहे त्या पद्धतीने टेप ठेवायचा आहे. खालच्या बाजूने दीड इंचावरती मार्क करायचा आहे, सोबतच वरच्या साईडला देखील दीड इंचावरती मार्क करायचा आहे आणि मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने असा स्क्वेअर ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर तुम्ही आता देखील करू शकता किंवा चेन वगैरे लावून झाल्यानंतर देखील करू शकता, पण मी या ठिकाणी आत्ताच करून घेत आहे. तुम्हाला जसं सोपं पडेल तसं तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी बघा, दुसऱ्या बाजूला देखील मी खालच्या साईडला दीड इंच आणि वरच्या साईडला दीड इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीचा स्क्वेअर ड्रॉ करून घेतलेला आहे. तर तो कशासाठी काय मी पुढे तुम्हाला सांगेलच समजावून. तर हे सगळं समजावून सांगत असताना मी माझ्या भाषेमध्ये मला जसं जमतंय त्या पद्धतीने मी सांगत आहे, अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे. I hope की तुम्हाला मी ज्या गोष्टी सांगते शिकवते त्या तुम्हाला समजत असेल. तर मला काही असं प्रोफेशनल वगैरे स्टिचिंग शिकवता येत नाही. मी माझ्या घरामध्ये माझ्या स्वतःसाठी ज्या वस्तू बनवते त्याच वस्तू मी तुम्हाला माझ्या भाषेमध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते.
अजून भरपूर खूप काही वस्तू आहेत, खूप काही गोष्टी आहेत की त्या मी माझ्या स्वतःसाठी बनवत असते आणि त्या मला येतात, त्या देखील मी हळूहळू तुमच्यासोबत इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. पण मुलांना बघून जसं शक्य होईल त्या पद्धतीने. तर बघा, आपण सरळ बाजूने पर्स पलटी करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर दोन्ही साईडला लेफ्टला आणि राईटला तीन तीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर तुम्हाला समजावं म्हणून मी या ठिकाणी मेजरमेंट सांगत आहे, पण अंदाजे जरी चार चार बोटं किंवा परत आठ आठ बोटांवरती जरी मार्क केलं तरी चालू शकतं. कारण की ज्यावेळेस आपण मेजरमेंटने काम करतो ना त्यावेळेस मग आपण त्या गोष्टी विसरून जातो भविष्यात जर आपल्याला परत तीच वस्तू बनवायची असेल तर. त्याच्यामुळे मी शक्यतो कुठलीही वस्तू बनवताना मेजरमेंटचा वापर करत नाही, अंदाजेच बनवत असते. त्याच्यामुळे आज जरी मी ही वस्तू बनवली आणि इथून पुढे मला दोन वर्षांनी तीन वर्षांनी कधीही जर ही वस्तू बनवायची असेल तर मला परत वहीत वगैरे बघायला लागत नाही किंवा मेजरमेंट किती होतं आणि मी ती वस्तू कशी बनवली होती. त्यासाठी मी कुठलीच वस्तू बनवण्यासाठी मेजरमेंटचा वापर करत नाही. पण अंदाजे जर सांगितलं तर तुम्हाला थोडंसं डिफिकल्ट जाईल की कळायचं नाही किती माप घेतले नक्की, किती घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे मी या ठिकाणी तुम्हाला मेजरमेंट सांगत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला बेल्ट जॉईन करून घ्यायचे आहे. आपण जिथे मार्क केलं होतं त्या मार्कच्या आतल्या बाजूला आपण बेल्ट जॉईन केलेले आहे, बाहेरच्या बाजूला नाही. तर तुम्ही व्यवस्थित बघा आणि जर तुम्ही खरंच अशी पर्स बनवणार असाल तर व्यवस्थित व्हिडिओ बघून मगच ती पर्स बनवा, जेणेकरून तुम्हाला टिपा मारल्यानंतर परत त्या उसवत बसायला लागणार नाही. जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते, एखादी वस्तू बनवताना आपण चुका करण्याआधीच व्यवस्थित काळजी घेऊन जर ती बनवली तर आपली जी वस्तू बनवून होते ती अगदी कमीत कमी वेळेत झटकीपट बनवून होते आणि ती पण विथ फिनिशिंग बनवून होते. हा माझा पर्सनली अनुभव आहे, कारण की आपण जर विचार न करता जर पटापट टिपा मारल्या किंवा कसंही कुठेही बेल्ट जोडले तर मग नंतर आपण ज्यावेळेस पलटी करून बघतो मग एक बेल्ट मोठा झालेला असतो, एक बेल्ट छोटा झालेला असतो किंवा मागे पुढे झालेला असतो, मग परत ते उसवत बसायला ना आपला जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळं मी प्रत्येक गोष्ट समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळं आपले व्हिडिओ थोडेसे मोठे होतात. तर या ठिकाणी बघा, आपल्याला आता उलट्या बाजूनी चेन ठेवायची आहे आणि बेल्ट लावून झाल्यानंतर तिथे चेन लावून घ्यायची आहे एका बाजूला आणि नंतर परत दुसरी जी आहे दुसऱ्या बाजूची ती काढायची आणि ती दुसऱ्या बाजूला लावायची. आता चेन मी उलटी ठेवलेली आहे, म्हणजे सरळ जी चेन आहे ती खालच्या बाजूला आहे आणि उलटी जी चेन आहे ती वरच्या बाजूला आहे. तर या ठिकाणी बघा, मी चेन लावताना बेल्टची पोझिशन कशी आहे, बेल्ट जे आहेत आपले ते मध्ये आहेत पर्सवरती, बाहेरच्या साईडला नाही आहेत. अशाच पद्धतीने बेल्ट पर्सवरती ठेवून नंतरच चेन लावायची आहे. जर बेल्ट जर तिकडच्या साईडने ठेवले तर ज्यावेळेस आपण चैनीला वरतून टॉप स्टिच देतो त्यावेळेस बेल्ट आपले आतल्या साईडने जातील. त्याच्यामुळे बेल्टची पोझिशन व्यवस्थित बघून मगच चैन लावायची आहे, जेणेकरून मग आपलं परत काम वाढत नाही, ते उसवायचं आणि परत नीट करायचं. यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये सांगत आहे. आता ज्या कोणी मैत्रिणी स्टिचिंग करत असेल किंवा त्यांना स्टिचिंगमध्ये भरपूर माहिती असेल तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी इझी आहेत. पण ज्या कोणी मैत्रिणी नव्यानं स्टिचिंग शिकत आहे किंवा स्टिचिंगबद्दल जास्त माहीत नाही आहे किंवा पर्स वगैरे ज्या आहेत त्या पहिल्यांदाच बनवत आहे त्यांच्यासाठी मी ह्या छोट्या छोट्या टिप्स सांगत आहेत. बाकी ज्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत त्यांनी त्या थोडंसं इग्नोर करा. तर बघा आता मी ज्या पद्धतीने दाखवलं त्या पद्धतीने आपल्याला चेन जी आहे ती आतून फोल्ड करायची आहे आणि वरतून आपल्याला टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. हे देखील अगदी सोपं आहे. तुम्हाला फक्त टिपा वगैरे जरी मारता येत असतील तरी तुम्ही अशा पद्धतीची बॅग बनवू शकता. नक्की बनवून बघा. तर या ठिकाणी बघा दुसऱ्या साईडने देखील मी आतल्या साईडने फोल्ड करून घेतलेलं आहे आणि वरतून टॉप स्टिच देऊन घेतलेले आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला चैनीमध्ये रनर टाकून घ्यायचा आहे आणि चैनीमध्ये रनर टाकायला देखील सोपं आहे. आता जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला देखील जमेल. आपण बघतो आपल्या जर बॅगची चेन खराब झाली किंवा ऑफिसला वगैरे आपण जी बॅग घेऊन जातो त्या बॅगची चेन खराब झाली तर आपण लगेच बाहेर शॉपमध्ये जातो चेन बसवण्यासाठी आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला चैनीचे खूप सारे पैसे द्यायला लागतात. पण त्याची काहीच गरज नाही आहे. खूप इझी आहेत ह्या गोष्टी. चैन वगैरे बसवणं आपण घरच्या घरी देखील बसवू शकतो. प्रत्येक गोष्ट सोपी आहे आणि मला असं वाटतं दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्ट वापरायला लागते. जसं की चैनीच्या पर्स झाल्या, चैनीच्या बॅगी झाल्या, मग त्या चैनी आपल्याला लावता पण आल्या पाहिजे, जेणेकरून जर खराब झाल्या तर परत ते दुकान शोधायला जर लागणारा वेळ, तिथे जाऊन उभं राहून ती चैन नीट करून घ्यायला लागणारा वेळ, परत आपले पैसे, ह्या सगळ्या गोष्टी वाचतात. त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्ट करता आली पाहिजे आणि नसेल येत तरी ते आपण शिकलं पाहिजे असं मला वाटतं. आता मला जे वाटतं ते प्रत्येकीलाच वाटत असेल असं नाही, पण ज्या काही गोष्टी मला वाटतात त्या मी तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे शेअर करत असते. तर बघा या ठिकाणी आपला चैनीमध्ये रनर इन्सर्ट करून झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला बेल्ट जे आहे ते आतल्या साईडने टाकायचे आहे आणि बेल्ट व्यवस्थित बघायचे आहे. आता आपण टिप मारताना त्या टिपेच्या खाली तर येत नाही येत ना, आणि त्याच्यानंतरच खात्री करून मग टिप मारून घ्यायची आहे. कारण की जर टिप मारली आणि बेल्ट जर त्या टिपच्या खाली आले तर परत ते उसवायला आपला वेळ नको जायला यासाठी.
तर बघा मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये मी मला जे वाटतं ते तुमच्यासोबत शेअर करत असते. असं नाही की ते तुम्हाला पटेलच, पण मी मला जे वाटतं ते प्रामाणिकपणे तुम्हाला सांगत असते, कारण की तुम्हाला मी जसं की नेहमी म्हणते, मी जवळच्या मैत्रिणी मानते त्याच्यामुळे. तर या ठिकाणी बघा बाळ पण आहे, ते पण मध्ये मध्ये करत होतं आणि बॅग थोडीशी राहिली होती, मग म्हटलं नको आता स्टॉप करायला. आणि लहान मुलं जर घरात असतील तर त्यांना बघूनच अशा पद्धतीने आपल्याला आपल्या आवडीनिवडी जपायला लागतात आणि आपल्याला जर आवड असेल तर आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये सवड मिळतेच. तर बघा या ठिकाणी मी परत एकदा अशा पद्धतीने अस्तरची पट्टी घेतलेली आहे आणि हे जे अस्तर आहे याच्या अजिबात धागे निघत नाही, त्याच्यामुळे त्याला फोल्ड वगैरे करायची काही गरज नाही. मी जशी उजव्या साईडला पट्टी जॉईन केलेली आहे त्याच पद्धतीने इकडे डाव्या साईडला देखील करून घेत आहे, जेणेकरून आता काय होणार आहे की आपण ज्यावेळेस ही पर्स वापरू त्यावेळेस अजिबात ह्या पर्सचे धागे निघणार नाही. जशी मार्केटमध्ये आपण पर्स विकत घेतो, खरेदी करतो, त्याच पद्धतीने आपली पर्स या ठिकाणी अगदी मार्केट स्टाईल बनवून तयार होणार आहे. तर बघा त्याच्यानंतर आपल्याला आपण जे दीड दीड इंचाचे बॉक्स कट केले होते ना, ते बॉक्स स्टिच करून घ्यायचे आहे. तर मी कशा पद्धतीने फोल्ड केलं मी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तुम्ही बॅकला जाऊन परत एकदा बघू शकता मी फोल्ड कशा पद्धतीने केलेला आहे. त्या पद्धतीनेच फोल्ड करायचं आहे आणि त्याच्यानंतर तिथे पण एक टिप देऊन घ्यायची आहे. तर या ठिकाणी व्यवस्थित लॉक करायचं आहे, कारण की जर इथली जर टीप उसवली तर परत मग आपल्याला एकदा पर्स फायनल स्टिच करून झाल्यानंतर परत टीप मारायची म्हटलं तर खूप डिफिकल्ट जातं. त्याच्यामुळे आत्ताच या ठिकाणी दोन तीन वेळा व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली टीप उसवली जात नाही. चला तर मी आता दुसऱ्या बाजूने देखील टीप मारून घेते. आणि बाळ जरी माझ्या मांडीवर असलं तरी स्टिचिंगकडे कमी आणि तिच्याकडे जास्त लक्ष असतं माझं. त्याच्यामुळे मी कुठलीही वस्तू बनवताना सगळ्यात आधी मी माझ्या मुलांना प्रायोरिटी देते आणि त्याच्यानंतरच वस्तू बनवते. मुलांना प्रायोरिटी देते म्हणजे की वस्तू स्टिच करत असताना मशीनमध्ये मुलांनी बोट वगैरे घालू नये किंवा कुठली सुईला वगैरे हात लावू नये किंवा कात्रीला हात लावू नये, याची मी सगळ्यात आधी काळजी घेते आणि त्याच्यानंतरच कुठली पण वस्तू बनवत असते. हे सांगण्याचं कारण की आता भरपूर जण व्हिडिओ बघत असतील आणि मग त्यांना नक्कीच प्रश्न पडत असेल की बाळ मांडीवर बसले मग कुठं सुईला हात लावेल किंवा कुठं कात्रीला हात लावेल, त्याला लागेल वगैरे. तर त्यांच्यासाठी मी ही गोष्ट क्लिअर करत आहे की मी जरी वस्तू बनवत असले तरी माझं बाळाकडे पूर्णपणे लक्ष असतं आणि बाजूलाच माझा दुसरा मुलगा पण खेळत होता जो की पाच साडेपाच वर्षाचा आहे आणि त्यांना बघूनच मी ही सगळी कामं करत असते, माझ्या आवडीनिवडी जपत असते, बाकीची माझी सगळी कामं सांभाळून.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी माझ्यासाठी सुंदर अशी पर्स बनवलेली आहे. तर ही पर्स मला भरपूर आवडली, त्याचं कारण की या पर्समध्ये माझ्या ज्या दोन बॉटल आहे घरामधल्या त्या व्यवस्थित बसत आहेत. तर त्या कशा मी ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर बघा या ठिकाणी पर्स तर बनवून झाली, तरी पण असं कुठंतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं, म्हणजे एवढी ॲट्रॅक्टिव्ह दिसत नव्हती. मग म्हटलं चला तिला लेस लावूया. तर ही जी लेस आहे, जे कोणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे, मी पाठीमागे एक डोअर मॅट बनवलं होतं ऑरेंज कलरच्या ब्लाऊज पीसपासून. तर त्या ब्लाऊज पीसची लेस मी काढून ठेवली होती आणि तेव्हा म्हटलं होतं की त्या लेसचा वापर आपण पुढे कुठल्या तरी वस्तूसाठी करूया. तर मग मला आज असं वाटलं चला ह्या पर्सवरती ती लेस मॅच होईल. तर बघा ही एक बॉटल आणि दुसरी एक पिंक कलरची बॉटल जी मी तुम्हाला स्टार्टिंगला व्हिडिओमध्ये दाखवली होती, त्या दोन बॉटलसाठी खरं तर मी ही पर्स स्टिच केलेली आहे किंवा ही बॅग स्टिच केलेली आहे. कारण की बऱ्याच वेळा मी मुलांना घेऊन गार्डनला जात असते किंवा अजून कुठं शॉपमध्ये वगैरे जात असते किंवा रोज दादाला आणायला जात असते स्कूलला. मग अशा वेळेस मला सोबत लहान बाळाचं देखील थोडंफार पाण्याची बॉटल म्हणा, रुमाल म्हणा, ह्या गोष्टी घेऊन जाव्या लागतात. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपल्या वस्तूंच्या मापाची एखादी बॅग बनवावी, म्हणून मग मी ही बॅग माझ्यासाठी बनवलेली आहे. तर बघा आता ही लेस आहे ना, तुम्ही पर्स बनवताना आधीच जॉईन करू शकता, म्हणजे पर्स ज्यावेळेस आपण बनवत असतो ना त्यावेळेसच जॉईन करू शकता किंवा नंतर देखील आता मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने जॉईन केली तरी चालेल. पण मी शक्यतो नंतरच लेस लावते, त्याचं कारण की नंतर लावली ना की आपली लेस ना स्टिचिंगमध्ये जात नाही आणि मग वाकडी तिकडी दिसत नाही, असं माझं मत आहे. त्याच्यामुळे मी नंतर लावते. बाकी तुम्हाला पर्स स्टिच करायच्या आधी लावायची असेल तर तुम्ही आधी देखील लावू शकता. तर बघा स्टार्टला आणि एंडला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच टिप मारायची आहे. आणि ज्यावेळेस आपण लेस लावतो त्यावेळेस जर लेसचे दोन्ही बाजूने धागे निघत असेल तर दोन्ही बाजूने डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. धागे या लेसचे धागे निघत नव्हते त्याच्यामुळे मी डबल फोल्ड केलेलं नाही आहे. पण तुम्ही जर एखादा कपड्याची पट्टी वगैरे लावत असाल किंवा लेस लावत असाल आणि त्याचे जर धागे निघत असेल तर दोन्ही बाजूंनी डबल फोल्ड करून घ्या आणि नंतरच लावा. आणि त्याच्यानंतर लेस ज्या कलरची आहे त्या कलरचा धागा वापरायचा आहे, जेणेकरून आपल्या पर्सची किंवा बॅगची फिनिशिंग बिघडत नाही. तर या ठिकाणी मी धागा चेंज केलेला आहे, येल्लो कलरची लेस आहे तर धागा येल्लो कलरचा घेतलेला आहे. जरी व्हिडिओमध्ये दाखवलं नसलं तरी मी ज्या ज्या गोष्टी वापरून या ठिकाणी पर्स बनवलेली आहे त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे शेअर करत आहे, जेणेकरून मला असं वाटतं की मी जी वस्तू बनवते किंवा मी जी बॅग बनवते, मी जी पर्स बनवते किंवा कुठलीही वस्तू असू द्या, ती माझ्यापेक्षा तुमची ॲट्रॅक्टिव्ह बनवून झाली पाहिजे. म्हणजे मी जेवढी सुंदर बनवलेली आहे त्याच्यापेक्षा डबल सुंदर तुमची वस्तू बनवून तयार झाली पाहिजे. त्यासाठी मी एवढे तळमळीनं आणि डिटेल्समध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट शेअर करत असते. तर बघा, लेस लावून झाल्यानंतर आपली बॅग किती छान बनवून तयार झालेली आहे आणि किती छान दिसत आहे. तर तुम्ही देखील नक्कीच अशी बॅग किंवा पर्स घरच्या घरी एकदा बनवून बघा, तुम्हाला पण नक्कीच जमेल. आणि तुम्हाला जरी अशी पर्स वापरायला आवडत नसेल तर तुम्ही अशी पर्स तुमच्या घरात जर आजी असेल तर त्या आजीसाठी बनवू शकता, आईसाठी बनवू शकता. आणि तुम्ही स्वतःच्या हाताने ज्यावेळेस बनवून त्यांना द्याल तेव्हा त्यांना विकतची पर्स आणून ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस जितका आनंद होतो ना त्याच्यापेक्षा डबल आनंद तुम्ही स्वतःच्या हाताने ज्यावेळेस पर्स बनवून द्याल ना तेव्हा होईल. आणि अशी सुंदर पर्स घरच्या घरी छोट्याशा तुकड्यापासून टाकाऊ कपड्यापासून जर बनवली तर सगळेच तुमचं कौतुकही करतील.